प्रथमतः मी आपलं जिल्हा परिषद शाळा रामतीर्थ यांचं, त्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मी आमच्या ग्रामपंचायत रातीर सर्व आमचं कमिटी सदस्य यांच्या वतीने प्रथमतः मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज या ठिकाणी आपण आमच्या गावाला सदिच्छा भेट दिली. ही भेट देण्यामागे नक्कीच त्याच्या पुढे काहीतरी कारण आहे किंवा या गावामध्ये काहीतरी गोष्ट घडत आहे किंवा घडणार आहे, ते तुम्ही बघण्यासाठी या ठिकाणी आला. प्रथमतः या ठिकाणी आमच्या पंचायतीच्या सरपंच सौ ललिता समाधानजी ऐरे, तसेच आमचे उपसरपंच नामदेव राजाराम फटांगडे, आमचे होतकरू सर्व गावाला सांभाळून सर्वांना पुढे घेऊन जातात, सर्वांचं मन धरतात, असे मन मिळवू आमचे सदस्य समाधानजी ऐरे आणि या ठिकाणी आमचे सहकारी तलाठी श्री वसंत जिवाजी निकम या ठिकाणी उपस्थित आहे. तसंच काही ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांना ह्या गोष्टी पाहून खरंच आनंद होतो की जेव्हा ही छोटी छोटी मुले तर आपल्या गावामध्ये का आली, आपल्या गावामध्ये आले कारण त्यांना काहीतरी ज्ञान घ्यायचं आहे. आज तुम्ही त्यांना जय अंबिका ऐकवा म्हणजे त्या ठिकाणी पाणी कसं शुद्ध होतं. आपण आपल्या घरामध्ये प्रत्येक वेळेस माठात पाणी ठेवतो ना, ते पाणी माठातून जिरवतं म्हणजे ते शुद्ध होतं. पण आता नवीन नवीन टेक्नॉलॉजी जशी जशी पुढे येत आलेली, त्या उद्देशाने आपल्या गावात पण हे जय अंबिका ऐकवा आपण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. त्यांचे संचालक समाधान भाऊ ऐरे सुंदरसं असं त्यांनी सिस्टमॅटिकमध्ये ते केलेलं आहे. बघा, आपल्याला शुद्ध पाणी भेटतं, परत तुम्ही वेस्टेज पाणी ते बघितलं असेल, ते वेस्टेज पाणी आपण झाडाला देऊ शकतो. ही त्याच्या मागची खरी माहिती, या सर्व गोष्टी आपण बघितल्या. तसंच त्यानंतर आपण आमच्या ग्रामपंचायत कार्यालय रातील या ठिकाणी भेट दिली. सुंदर असं अल्पशा आपण आहार घेतला या ठिकाणी. आपण सर्व तृप्त झाला असेल तर तुम्हाला सांगायचं हेच आहे का आपण ही ग्रामपंचायत आहे, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक गाव आहे, प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायत कार्यालय असतं, तलाठी कार्यालय असतं. इथून काय होत असतं, आता ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतीतून काय होतं, तुमचा जन्म झालेला आहे, तुमचा ज्या गावामध्ये जन्म झालेला पहिली नोंद तुमची त्या गावामध्ये होत असते आणि तोच दाखला तुम्हाला 6 वर्षे तुम्ही झाले तर तुम्हाला तो शाळेत द्यावा लागतो. तो दाखला या ग्रामपंचायतमधून मिळतो. म्हणजे जन्माला आलं तरी तो दाखला इथेच भेटतो आणि तो माणसाचा मृत्यू झाला त्याचाही दाखला इथेच भेटतो. तसंच दुसरी जी गोष्ट आहे, आपले जे घर असतो, आपण ज्या घरामध्ये राहतो गावामध्ये, त्या घराचा मालकी उतारा जो असतो, तो मालकी उतारा तो या ग्रामपंचायतमध्ये भेटत असतो. या झाल्या आपल्या. तसेच गावामध्ये तुम्हाला ज्या सोयी सुविधा आहेत, म्हणजे पाणी लागतं, आपलं नळाद्वारे पाणी येतं, ते ग्रामपंचायतीचं काम आहे. शुद्ध पाणी देण्याचं तुम्हाला काम आहे, ग्रामपंचायत करत असते. आणि ग्रामपंचायतमध्ये या गावामध्ये आपल्या प्रत्येक वार्डामध्ये एक सदस्य असतो. प्रत्येक गावाची रचना वेगवेगळी असते. छोटं गाव असेल तर तिथं 7 सदस्य, त्याच्यापेक्षा थोडं मोठं गाव असेल तर 9 सदस्य आणि त्याच्यापेक्षा 5 त्याला 17 किंवा 21 सदस्य असे सदस्य त्या गावामध्ये निवडून येतात. आणि एक सरपंच असतो, सरपंच निवडला जातो आणि त्या सरपंचांच्या अध्यक्षतेखाली आणि त्या सर्व कार्यकारी मंडळाच्या अध्यक्षतेखाली गावाचा जो विकास असतो, या नवीन नवीन मूलभूत पायाभूत सुविधा असतात, या सर्व पुरवण्याचं काम हे आपल्या सरपंचांच्या अध्यक्षतेखाली होतं. आणि आम्ही जसं या पंचायतीला सचिव म्हणून एक सरकारी माणूस म्हणून आम्ही काम करत असतो. या गावामध्ये येणारा निधी, त्या निधीचं नियोजन, आपल्या ग्रामसभा घेतो, आपल्याला ग्रामसभा घ्यावा लागते गावामध्ये, त्या ग्रामसभेत सर्व नियोजन करावं लागतं, तो आराखडा बनावा लागतो. आपल्याला काय गरजेचं आहे, पाणी गरजेचं आहे, रस्ता गरजेचा आहे, शाळा दुरुस्ती करणं गरजेचं आहे, अंगणवाडी करणं गरजेचं आहे किंवा मुलांना व्यायाम द्यायची शालेय साहित्य देणं गरजेचं आहे. या सर्व मूलभूत ज्या गोष्टी या सर्व ग्रामपंचायतीच्या विकास आराखड्यातून तयार होतात आणि खऱ्या अर्थाने आपलं गाव सुफलाम सजलाम कसं होईल, प्रगती कसं होईल, या सर्व गोष्टी या ग्रामपंचायत लक्ष देऊन हे काम करत असते. आता आम्ही स्मार्ट विलेज सारखं या गावाने पुरस्कार मिळवलेले आहे, संत गाडगे बाबा सारखे पुरस्कार मिळवलेले आहेत. आणि आता आम्ही कसं पाहिजे आता स्मार्ट विलेज म्हणजे आपण त्याला म्हणू शकतो एक शब्द नाही आठवत.
आदर्श गाव, आदर्श.
आदर्श गाव, आदर्श गावाकडे आपली वाटचाल आहे. अशा पद्धतीने अरे वा. बघा, तोही मेसेज आमच्या, जसं मी पहिलं नाव घेतलं, तळमळीनं काम करणारे आणि खरी त्याची ही पावती ही असते की काम करणाऱ्याला त्याची पावती ही 100% मिळतात. आणि जिल्ह्यामध्ये आपलं गाव
तुम्हाला माहिती आहे ना बाबा?
जो आजार आहे त्या आजारामध्ये आपल्या गावामध्ये एकही पेशंट आपण ठेवलेला नाही. त्यामुळे आपल्या गावाला, त्या गावाला तो पुरस्कार मिळालेला आहे. त्यामुळे याचा नक्कीच आम्हाला अभिमान आहे, आमच्या सर्व सदस्यांना अभिमान आहे. या सर्व गोष्टी आम्ही करतच राहू. परत एकदा हे सर्व कार्य या ग्रामपंचायतीमधून चालतं आणि वेळोवेळी सर मला सांगणं आहे, खरंच हे जे प्रोग्राम या ठिकाणी असला, खरंच तो त्यांच्या बुद्धिमत्तेला चालना देण्यासाठी योग्य आहे. कारण जास्त दूर जाण्याची गरज नाही. ते आपल्या शेजारी एक जे दाखवलं पाहिजे. याच्या आधी तुम्ही डेअरीमध्ये भेट दिली असेल, ते कसं दुधाचं कसं ब्लिचिंग करतात, कशी प्रक्रिया करतात, प्रक्रिया करून कसं पाठवलं जातं, या अनेक गोष्टी या मुलांना तुम्ही सांगितल्या. या सर्व गोष्टी या मुलांच्या बुद्धिमत्तेला नक्कीच वाढ मिळेल असं म्हणण्यात काही चूक नाही. आणि खरंच हा तुम्ही जो उपक्रम केला, मी खरंच तुम्हाला धन्यवाद देतो. असे उपक्रम आपण सतत राबवत राहा, इथेच नाही, जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं तुम्ही ते राबवत राहा, ही तुमच्याकडे मी एक विनंती करतोय. आणि खऱ्या अर्थाने तुम्ही आमच्या या ग्रामपंचायत राहतील या गावाला जे उपक्रम आपण बघितले, या योजनेतून चाललेला विकास आपण बघितला, परत एकदा आपण सर्व या Shila Sonavane यांनी हा पुढाकार घेऊन हा कार्यक्रम पार पडला. परत एकदा आपलं मी अभिनंदन करतो आणि आपलं स्वागत करतो आणि धन्यवाद.